सापडलेल्या जिन्सा, पाच घड्याळ, दोन चष्मे, रवींद्र शिवाजी कुंडले यांचे एटीएम कार्ड, एक मोबाईल, एक पैशासह पर्स, रोख रक्कम. सर्व दिंडीकरांनी आपली वाहने पहाटे चार वाजेपर्यंत काढून घ्यावी. रथामागे दिंडी क्रमांक दोन, तीन, चार व रथापुढील दिंडी क्रमांक दहा यांनी आरती झाल्यावर संस्थांच्या तंबूजवळ भेट द्यावी. उद्या सकाळी सहा वाजता निघायचं. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत अनु वेदिला माझा आरती ज्ञानराजा. झोपले ज्ञान जगीत नेनती कोणी अवतार पांडुरंग भाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत अनु वेदिला माझा आरती ज्ञानराजा. प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्माची केले राम जनार्दनी चरणी मस्तक ठेविले आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत म्हणू वेदिला माझा आरती ज्ञानराजा. प्रपंच रचना सर्वही भोगुनी गेली, अनुतापाचे द्वारे बुद्धी हवली, वैराग्याची निष्ठा प्रगटून दाखवली, अहंता ममता जवळून शांती वरली. जय जयादी सद्गुरु तुकया दातारा, तारक तू सकळांचा जीवलग सोयरा. जय देव जय देव. हरिभक्तीचा महिमा विशेष वाढविला, विरक्ती ज्ञानाचा देवा प्रगटून दाखविला, जगदोद्धाराला विरूपाय सुचविला, निंदक दुर्जनांचा संदेह निर्मिला. जय जयादी सद्गुरु तुकया दातारा, तारक तू सकळांचा जीवलग सोयरा. जय देव जय देव. तेरा दिवस वैया रचून उदकी, कोरड्याची काढून दाखविल्या शेती, अपार गंगा शक्ती निर्वणी आरोगी, कीर्तन श्रवणे तुमच्या उद्धारी जनलोकी. जय जयादी सद्गुरु तुकया दातारा, तारक तू सकळांचा जीवलग सोयरा जय देव जय देव. आवेश घेऊनी श्रीहरी भेटला, जगता जगता तोची आत्मा दिसला. तेने ब्रह्मानंदे प्रेमे डोलविला, न तुके म्हणे तुका नामे गोरविला. तारक तू सकळांचा जीवलग सोयरा जय देव जय देव. काळे देवे विमान पाठविले, तैसा काळा माझे अद्भुत वर्तविले. मानव देह घेऊन रामा गेले, रामने सकळ संसार गोठविले. जय आदि सद्गुरु तुया तारा, तारक तू सकळांचा जीवलग सोयरा जय देव.